कळमनुरीचे आमदार आणि एकनाथ शिंदे गटाचे नेते Santosh Bangar. आता Santosh Bangar यांचं नाव घेतलं की लगेचच आठवतात ती म्हणजे त्यांची वादग्रस्त विधानं, प्रसंग. कधी एखाद्यावर थेट मारहाण तर कधी अजब गजब विधाने. हे नाव पुन्हा चर्चेत आलंय त्यांच्या जिल्ह्यातील कावड यात्रेमुळे. पण काय आहे ही Kawad Yatra? या यात्रेत बांगर यांचं नेमकं योगदान काय? त्यांची राजकीय शैली, व्यवसाय, त्यांच्यावर झालेली जन्मठेपेची शिक्षा आणि अजून कितीतरी गोष्टी, या सगळ्यावर या व्हिडिओच्या माध्यमातून नजर फिरवूयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. जेव्हा शिवसेनेमध्ये फूट पडली तेव्हा तुम्हाला आठवत असेल की तुम्हाला कळकळीची विनंती करायची आहे, गद्दार कधीच जिंकत नाहीत असं Santosh Bangar यांनी ठामपणे आणि भावनिकरित्या म्हणलं. केव्हा? जेव्हा 26 जून रोजी बंडखोर शिवसैनिकांना उद्देशून ते रडत होते, त्यांना शिव्या देत होते, शाप देत होते आणि आवाहनही केलं होतं. पण फक्त केवळ 13 दिवसांनी म्हणजेच 9 जुलै रोजी तेच Santosh Bangar Eknath Shinde यांच्या गटात सामीलही झाले. या निर्णयानंतर संपूर्ण महाराष्ट्राच्या नजरा त्यांच्याकडे वळल्या. हळूहळू लोकांना समजू लागलं की Santosh Bangar नेमके कोण आहेत. महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर Santosh Bangar यांची एकामागून एक विधानं वादग्रस्त ठरत गेली. मात्र गेल्या 2-3 महिन्यांपासून ते शांत आहेत. कुठलाही वाद त्यांच्या नावाशी सध्या तरी जोडलेला दिसून आला नाही. पण नुकताच पार पडलेल्या कावड यात्रेमुळे ते पुन्हा एकदा चर्चेत आलेत. सध्या चर्चेत आहे ती त्यांची Kawad Yatra. आता Kawad Yatra म्हणजे काय, तर शंकराला समर्पित एक धार्मिक यात्रा असते, जी विशेषतः श्रावण महिन्यात काढली जाते. पण बिहार, उत्तर प्रदेश या भागात ही परंपरा विशेष आहे. पण महाराष्ट्रात ही परंपरा सुरू ठेवणारे Santosh Bangar हे 2016 पासून ही यात्रा दरवर्षी आयोजित करतायत. असं म्हटलं जातं की Santosh Bangar हे भगवान शंकराचे निस्सीम भक्त आहेत. शंकराची आरती, स्तोत्र त्यांना तोंडपाठ आहेत. या भक्तीमुळेच त्यांनी ओम कयाधू अमृतधार हे मंदिर स्वतःच्या खर्चानं बांधले. रोज पहाटे 5 ते 7 या वेळेत ते तब्बल 2 तास या मंदिरात शंकर भक्तीत तल्लीन असतात. त्यांच्या या भक्तीचा प्रत्यय म्हणजेच ही Kawad Yatra असं देखील म्हटलं जातं. यंदाची Kawad Yatra श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी काढण्यात आली. ही यात्रा Kalmanuri येथील चिंचाळेश्वर महादेव मंदिर ते हिंगोली येथील कयाधू अमृतधारा महादेव मंदिर अशी जवळपास 18 किलोमीटरची होती. या यात्रेचं नेतृत्व स्वतः Santosh Bangar करत होते. त्यांनी हातात डमरू घेतला होता आणि डीजेवर नाचतानाचे त्यांचे व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले. कावड यात्रेच्या समारोपावेळी त्यांनी शिंदेंचं तोंड भरून कौतुकही केलं आणि उद्धव ठाकरेंना टोला लगावायला ते विसरले नाहीत.
आता आपण बोलूयात Santosh Bangar यांच्या काही महत्त्वाच्या गोष्टीबद्दल. त्यांना 3 भाऊ. मोठे भाऊ रत्नाकर बांगर हे व्यवसाय बघतात, तर श्रीराम बांगर हिंगोलीचे नगरसेवक आहेत. Santosh Bangar यांची राजकीय वाटचाल ही वादग्रस्त होती. कधी एकेकाळी त्यांच्या विरोधात 302 अर्थात खुनाचा गुन्हा देखील दाखल झाला होता. एका वृद्ध शेतकऱ्याचा खून केल्याचा आरोप त्यांच्यावर होता आणि यासाठीच हिंगोली येथील न्यायालयाने 6 महिन्याहून अधिक काळ त्यांना जेलमध्ये राहण्याची शिक्षाही सुनावली होती. या प्रकरणामुळे शिवसेनेनं त्यांना पदावरून देखील काढून टाकलं होतं. मात्र बांगर यांनी थेट हायकोर्टात धाव घेतली आणि तिथं हायकोर्टानं त्यांना निर्दोष मुक्त केलं. बांगर स्वतः या घटनेत गंभीर जखमी झाले होते असंही सांगितलं जातं. इतकंच नाही तर अनेक आंदोलनं, अनेक सरकारी कामात अडथळे आणल्यामुळे त्यांच्यावर 353 कलमांतर्गत अनेक गुन्हे देखील दाखल आहेत. कोरोना काळात जेव्हा रेमडेसिवीर इंजेक्शन डोस मिळत नव्हते तेव्हा Santosh Bangar यांनी स्वतःची 80 लाखाची FD मोडली आणि रुग्णांना ते इंजेक्शन पुरवलं असं त्यांच्या समर्थकांचं म्हणणं आहे. Santosh Bangar आता जरी शांत झाले असले तरी वाद आणि Santosh Bangar हे समीकरण खूप वेळा एकनाथ शिंदेंचं सरकार सत्तेत आल्यानंतर पाहायला मिळालं होतं. त्यांचे वाद, ती विधानं यावर देखील थोडक्यात नजर फिरवूयात. एका RTO अधिकाऱ्याला त्यांनी फोनवर बोलताना शिवीगाळी केली होती, जी कॉल रेकॉर्डिंग समाज माध्यमांवर चांगलीच व्हायरल झाली. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना वादग्रस्त विधान केलं. ते म्हणाले, जर तुमच्या पालकांनी मला मत दिलं नाही तर 2 दिवस जेवू नका आणि जर त्यांनी विचारलं का जेवत नाही तर सांगा की आधी त्यांनी Santosh Bangar यांना मत द्यावं. यावेळी त्यांनी मुलांकडून स्वतःचं नाव मोठ्याने 3दा म्हणून देखील घेतलं होतं. एका खानावळ चालकाला शिवीगाळी करत त्याच्या कानशिलात लगावली होती. पीक विमा प्रकरणावरून कृषी अधीक्षक अधिकाऱ्याला त्यांनी मारहाण आणि शिवीगाळी केली होती. हिंगोली येथील एका शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयाच्या प्राचार्यालाही मारहाण करल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. एका खासगी रुग्णालयात बिल जास्त आकारल्याच्या कारणावरूनही डॉक्टरला फोनवर धमकी दिल्याचा व्हिडिओही व्हायरल झाला होता. शिवाय उमेदवारी जाहीर होण्याआधीच, म्हणजे विधानसभा निवडणुकीची त्यांची उमेदवारी जाहीर होण्याआधीच त्यांनी सभेत कार्यकर्त्यांना बाहेरून बोलावण्याचं आवाहन केलं. ते म्हणाले होते, बाहेरगावी गेलेल्या कार्यकर्त्यांची यादी बनवा, त्यांना बोलवा, त्यासाठी लागणारे पैसे फोन पे करा, गाड्यांची येण्या जाण्याची सोय आम्ही करू. हे त्यांचं विधान त्यावेळी चांगलं चर्चेत आलं होतं. Santosh Bangar यांच्यावर आरोप झाले, वाद झाले, ऑडिओ व्हायरल झाले, पण प्रत्येक वेळी ते एकच म्हणत राहिले, मी खरा शिवसैनिक आहे, लोकांना न्याय देण्यासाठी जर थोडं आक्रमक वागावं लागलं तर मी वागेन, तीच माझी स्टाईल आहे. पण हेही मान्य करावं लागेल की Eknath Shinde यांनी अनेकदा Santosh Bangar यांना समजही दिला होता. पण गेल्या काही महिन्यापासून Santosh Bangar शांत आहेत. कोणताही वाद नाही, कोणतंही आक्षेपार्ह विधान नाही.
कावड यात्रेच्या समारोप प्रसंगी ते म्हणाले, मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी मला सांगितलं होतं लोकांना प्रेमाने जिंका, मी तो सल्ला ऐकला, त्यामुळे ना त्रास होईल असं कुठलं कृत्य केलं ना करेन. आता Santosh Bangar बरोबर वाद हे समीकरण मोडण्याची शक्यता निर्माण झाल्याची चिन्ह आहेत. पण एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे, हेच Santosh Bangar आता मंत्रिपदाची आस धरून बसलेत की काय असा प्रश्न निर्माण होतो. कारण काही दिवसांपूर्वी ते म्हणाले होते, मला आरोग्यमंत्री करा, मला लोकांची सेवा करायला आवडेल. आता त्यांची वादग्रस्त छबी, त्यांच्या उघडपणे केलेल्या मागण्या, कावड यात्रेतील त्यांचं योगदान, त्यांचा इतिहास आणि त्यांनी घेतलेली सध्याची शांततेची भूमिका, हे सगळं पाहता तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.